नमस्कार, मी प्रशांत सागवेकर. Lifeline या कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं आज पुन्हा एकदा मनापासून स्वागत. या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण वेगवेगळ्या विषयावरती जे तज्ज्ञ डॉक्टर्स आहेत त्यांना या ठिकाणी आमंत्रित करतो आणि त्यांच्याकडून आपण त्यांच्या विषयाच्या संदर्भातल्या अनेक गोष्टी जाणून घेण्याचा प्रयत्न करतो. आज मी जाणून घेणार आहे वंध्यत्व आणि I V F या विषयावरती आणि आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आज माझ्यासोबत आहेत डॉक्टर अंबिका पतंगे. आपण मॅडमचं स्वागत करूया. मॅडम नमस्कार, कार्यक्रमात तुमचं मनापासून स्वागत.
नमस्कार.
डॉक्टर अंबिका पतंगे या उमरग्यातल्या आहेत. उमरगा जिल्हा धाराशिव आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. स्त्रीरोग तज्ज्ञ आणि वंध्यत्व निवारण तज्ज्ञ म्हणून त्या उमरगा, धाराशिव आणि हा जो सगळा परिसर आहे या परिसरामध्ये अतिशय प्रसिद्ध आहेत. पतंगे हॉस्पिटल जे आहे त्या हे हॉस्पिटल फार जुनं हॉस्पिटल म्हणून प्रचलित आहे त्या ठिकाणी आणि त्या ठिकाणी त्या कार्यरत आहेत. अत्यंत महत्त्वपूर्ण विषयावरती आज आपण त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. जो आजचा विषय आपला आहे वंध्यत्वासारख्या एका क्लिष्ट म्हणायला हरकत नाही आपल्याला थोडासा हा विषय आहे. पण सुरुवातीलाच आपण लोकांना सांगूया की वंध्यत्व म्हणजे नक्की काय आणि त्याची जी प्रमुख कारणं असतात ती आपल्याला काय सांगतात.
ओके. तर वर्षभर कोणतंही कॉन्ट्रासेप्टिव्ह मेथड न वापरता अपत्यप्राप्तीसाठी प्रयत्न करूनही जेव्हा गर्भधारणा होत नाही त्याला आपण म्हणतो वंध्यत्व आहे.
बर बर आणि त्याचे जे मी आता असं म्हटलं की कारणं, कारण बऱ्याच वेळेला असं होतं की या संदर्भातली जी कारणं असतात त्याच्याविषयी लोक अनभिज्ञ असतात, त्यांना कळतच नाही की हे का घडतंय.
ओके. तर वंध्यत्वाचे बरेच कारणं आहेत. ओके, तीस टक्के केसेसमध्ये जे कारणं आहेत ते पुरुषांमुळं असतात, तीस टक्के केसेसमध्ये स्त्रियांमुळं असतं, वीस टक्के केसेसमध्ये दोघांमुळेही असू शकतं आणि राहिलेले एक वीस टक्के केसेसमध्ये इडिओपॅथिक असतात कॉजेस, म्हणजे ज्याचे कॉजेस आपल्याला माहिती नसतात.
बर अच्छा बर पण आता ह्याच्यामध्ये आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, जर आपण पूर्वीच्या काळाचा विचार केला, पूर्वीचा काळ आणि आजचा काळ, तर आज तुम्हाला हे प्रमाण वाढलेलं वाटतं?
हो, वंध्यत्वाचं जे प्रमाण आहे ते आजकाल अतिशय वाढत चाललंय.
बर
बऱ्याचशा जोडप्यांमध्ये वेगवेगळे कारणं असतात वंध्यत्वासाठी.
बरं
ओके, तर तिशी ओलांडल्यानंतर लग्न करायचं जे वाढतं प्रमाण आहे हे एक प्रमुख कारण आहे वंध्यत्वाचं.
हम्म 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 हे एकूण घटक जर आपण म्हटलं तर त्यातला हा एक फॅक्टर.
हा एक मेन फॅक्टर आहे आजकाल.
बर, अजून काय वाटतं तुम्हाला?
ओके, दुसरं, आजच्या अत्याधुनिक लाईफस्टाईलमध्ये
हम्म
खाण्यापिण्याचे अनियमित वेळा, स्ट्रेस, हॉर्मोनल इम्बॅलन्स, ओबेसिटी हे सगळे गोष्टी आहेत जे वंध्यत्वावर वाढायचे खूप जास्त प्र परिणाम करत आहेत.
बरं. हं, हं. अच्छा, परिणाम करत असतात. नक्की.
आणि खाण्यापिण्याचे अनियमित वेळा, पॅक्ड फूड, जंक फूड हे सगळे गोष्टीही खूप मोठं रोल आहे वंध्यत्वाच्या वाढत्या प्रमाणात.
बरं. हं, हं, हं. बरं.
आणि आजकालच्या तरुण पिढीमध्ये व्यसनाचंही प्रमाण खूप वाढत चाललं आहे.
हं. हो.
तर व्यसना ह्याचं आणि काय होतं आहे, ऊसाईट्स म्हणजे जे स्त्रीबीज असतात त्याच्यावर आणि शुक्रजंतूंवर डायरेक्ट इफेक्ट पडत आहे या व्यसनाचं, तर त्याच्यामुळेही वंध्यत्व जे आहे त्याचं प्रमाण वाढत चाललं आहे.
हं. हं. अच्छा. नाही, छोटासा प्रश्न की तुम्ही आता व्यसनाचा उल्लेख केला, तर आई वडील म्हणजे पती पत्नी दोघंही व्यसन करणारे असतील तरी परिणाम होतो का फक्त आईनेच व्यसन केलं तर परिणाम होतो?
नाही, दोघांचं दोघांवर, स्त्री इन्फर्ट म्हणजे स्त्रीच्या वंध्यत्वावर आणि पुरुषांच्या वंध्यत्वावर, दोघांवर हे व्यसनाचं प्रमाण पडत आहे.
हं. बरं. दुसरी गोष्ट म्हणजे आता I V F संदर्भात आपण आज तुम्ही माहिती देताय, तर सगळ्यात पहिल्यांदा I V F म्हणजे काय आणि ती जी प्रक्रिया असते ती प्रक्रिया कशी असते?
ओके, I V F म्हणजे हे एक प्रयोगशाळेत निर्माण केलेलं गर्भ.
बरं.
ओके, साधारण मासिक पाळीच्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशीपासून इंजेक्शन्स चालू जा केले जातात स्त्रियांना त्यांचे स्त्रीबीज वाढवण्यासाठी.
हं. बरं.
ओके, हे स्त्रीबीज वाढण्याची प्रक्रिया आपण सोनोग्राफिकच्या माध्यमातून मॉनिटर करतो आणि मग आपल्याला हवं त्या साईजचे जेव्हा हे स्त्रीबीज होतात त्यावेळेस भूल देऊन हे स्त्रीबीज काढून घेतले जातात.
हं. हं. बरं. हं, हं, हं.
त्याच वेळेस पतीचे शुक्रजंतूही मागितले जातात आणि ह्या दोघांचं प्रयोगशाळेत संयोग केलं जातं आणि तीन ते पाच दिवसानंतर जे गर्भ तयार होतं ह्याचं आपण स्त्रीच्या गर्भाशयात रोपण करत असतो.
हो हो हो. बरं. हं, हं. बरं. पण आता
तर ह्या प्रक्रियेला आपण म्हणतो की I V F.
I V F तुम्ही करता, पण आता ही I V F जेव्हा आपण करतो त्यावेळेला अनेक जे पालक आहेत किंवा जे ही पती पत्नी हे लोक करतायत त्यांना ती गॅरंटी हवी असते की ह्याची यशस्वीता म्हणतो ज्याला आपण की गॅरंटेड हे याचं जे फलित आहे ते आम्हाला मिळणारच आहे का, तर ती यशस्वीता जी आहे ती किती पर्सेंटेजमध्ये सांगता येते आपल्याला?
Okay, हां, सुरुवातीच्या काळात जेव्हा हे I V F सुरू झालं होतं त्यावेळेस I V एफची यशस्वीता जी होती ते हार्डली वीस ते पंचवीस टक्के होती.
हं. अच्छा. बरं.
पण आता अत्याधुनिक लॅबॉरेटरीचा वापर, ॲडव्हान्स्ड टेक्नॉलॉजी ह्या गोष्टींमुळे जे यशाचं प्रमाण वाढत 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 आता सध्याच्या घडीला around sixty five to seventy five पर्सेंटला आलेलं आहे.
हं, हं. हं, हं. हं. हं, हं.
पण हे बऱ्याच घटकांवर डिपेंडंट असतं.
हो, हो, हो.
स्त्रियांचं वय जे असतं ते मोठं फॅक्टर आहे ह्याच्यात.
बरं. बरं.
जसं स्त्री स्त्रीचं वय जास्त असेल तर यशस्वीता कमी, तेच ऑपोजिट, जर वय कमी असेल तर यशस्वीता जास्त.
हं. बरं. हं.
तर ॲव्हरेज जे I V एफचं सक्सेस रेट आहे आजच्या घडीला तर ते आपण अराउंड फोर्टी टू फिफ्टी पर्सेंट असं म्हणू शकतो.
हं. हं. बर. आणि I V F ही जी प्रक्रिया आहे साधारणतः किती वयाच्या स्त्रिया करून घेऊ शकतात? कारण हा एक वेगळा प्रश्न मी विचारतोय, कारण आजकाल आपण पाहतो लग्नाची वय जी आहेत ती एक्सटेंड होत चालली आहे, वाढती वय आहे, म्हणजे तीशी पस्तीस सुद्धा आता लग्न होतात, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे.
ओके, हां, ओके.
तर ते त्या बाबतीत काय सांगता?
ते कसं आहे, अकॉर्डिंग इंडियामध्ये जे रूल आहे, आपल्या भारतातल्या रूल्सप्रमाणे स्त्रीचं वय जे आहे ते फिफ्टी इयर्सपर्यंत आहे, पन्नास वर्षाच्या वयापर्यंत करू शकतात आणि हजबंडचं वय जे आहे ते पंचावन्नच्या खाली पाहिजे.
बरं. हम्म. हम्म. बरं बरं. मग त्याच्याप्रमाणे ते त्याचे रिझल्ट सुद्धा अवलंबून असतील.
हो,
आणखीन एक महत्त्वाचा प्रश्न, नैसर्गिक गर्भधारणा व्हावी हे प्रत्येक स्त्रीचं स्वप्न असतं, म्हणजे प्रत्येकालाच असं वाटत असतं की हे सगळं काही न करता गर्भ गर्भधारणा व्हायला पाहिजे. पण मग त्यासाठी प्रिकॉशन्स काय घेतल्या पाहिजेत किंवा आजच्या काळात त्या पद्धतीनं काय काय केलं पाहिजे?
ओके. तर नैसर्गिकरित्या गर्भधारणा होण्यासाठी एक बॅलन्स्ड डाएट खूप आवश्यक आहे.
हम्म. बर.
ओके. आपल्या आहारात नॅचरल फूड्स जसं हिरवे पालेभाज्या म्हणा, फळं, फ्रूट्स, नट्स, फळं म्हणजे फ्रूट्स, नट्स, बीन्स आणि लीन प्रोटीन हे सगळ्यांचं आहार घेणं खूप महत्त्वाचं आहे.
हम्म, हम्म. हां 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 बरोबर बरोबर. हम्म, हम्म. बर.
तर ह्या सगळ्या गोष्टींचं जेव्हा सेवन केलं जातं त्यावेळेस स्त्रीबीजला आणि शुक्राणूंना जे मिळायचे अत्यावश्यक मायक्रोन्यूट्रिएंट्स जे असतात ते मिळतात आणि ह्यांची क्वालिटी इम्प्रूव्ह होते.
हम्म. हो. बर.
ते सोडून करेक्ट वेळेवर खाणं पिणं इम्पॉर्टंट आहे आणि रेग्युलर एक्सरसाइज, तर जर व्यायाम करत असेल तर त्याचं आपल्या बॉडीवर पॉझिटिव्ह इम्पॅक्ट होत असतं.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म,
तर हे ज्यांनी नैसर्गिकरीती गर्भधारणा होण्यात खूप मदत होते.
हम्म. पण लाईफस्टाईल, जसं तुम्ही मगाशी उल्लेख केला होता लाईफस्टाईलचा, तर लाईफस्टाईल आता झालेलीच मुळात एवढी वाईट स्थितीमध्ये आहे, तर त्याच्यातून मार्ग कसा काढणार, तुम्हाला काय वाटतं?
तेच रेग्युलर एक्सरसाइज करणं महत्त्वाचं आहे.
बरं.
ओके. आणि खाण्यापिण्याचे वेळा, नियमित वेळा पाहिजे.
हम्म. पाळणं गरजेचं आहे.
आणि
बर.
स्ट्रेस फ्री राहणं हे सुद्धा अतिशय महत्त्वाचं आहे, कारण जेव्हा प्री कन्सेप्शनल स्ट्रेस असतं त्यावेळेस नैसर्गिकरीती गर्भधारणा होण्यात अडचण येऊ शकतं.
हम्म, हम्म, हम्म. हो. हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळे स्ट्रेस फ्री राहणं, मेडिटेशन करणं हे सगळे गोष्टी खूप महत्त्वाचे आहेत.
हम्म. बर.
आणि ड्रग्स, अल्कोहोल, सिगरेट स्मोकिंग हे जे आजकालच्या लाईफस्टाईलमध्ये खूप कॉमन आहे, तर ह्यांचं डायरेक्ट इफेक्ट स्त्रीबीज आणि शुक्राणूंवर होत असतं.
हां हां. हो. हम्म,
आणि त्याच्यामुळं ह्याच्यापासून दूर राहणंही खूप महत्त्वाचं आहे.
नक्की. वंध्यत्वासारख्या विषयावरती आपण बोलतोय, पण आज जरी आपण किती म्हटलं समाज शिकलेला आहे किंवा पुढे गेलेला आहे, तंत्रज्ञान मोठं झालेलं आहे, तरीसुद्धा अनेक गैरसमज आपल्याला या वंध्यत्वाच्या उपचारांमध्ये दिसतात. तर ते गैरसमज तुमच्या निदर्शनाला कोणते येतात, कारण तुम्ही रेग्युलरली अशा पेशंटच्या संपर्कामध्ये असता?
ओके, तर सगळ्यात पहिलं गैरसमज म्हणजे जेव्हा वंध्यत्व असतं एखाद्या जोडप्याला, तर समाजात असं समजलं जातं की वंध्यत्व म्हणजे ते स्त्री वंध्यत्वच आहे.
हो.
पण जसं की मी बोलले, ओव्हरऑल वंध्यत्वाच्या केसेसमध्ये तीस टक्के कारणं पुरुषांमुळे असतात, तीस टक्के कारणं स्त्रीमुळे असतं, वीस टक्के केसेस जे आहेत ते दोघांमुळे असतं आणि राहिलेले वीस टक्के केसेस इडिओपॅथिक असतं, म्हणजे दोघांमुळेही असू शकतं ते.
बर. आणखीन एक महत्त्वाचा प्रश्न जो रेग्युलरली कदाचित तुम्हाला तुमचे पेशंटसुद्धा विचारत असतील, या सगळ्याची किंमत काय असते? कारण आता लोकांना प्रॉब्लेम म्हणजे मोठी समस्या तिथे असते. भारतासारख्या देशामध्ये I V F जर करून घ्यायची असतील तर त्याची किंमत किती असेल, कारण हे अगोदर माहिती नसतं कोणाला, आणि त्याच्यावरती काही वेगळ्या सवलती म्हणा किंवा काही योजना म्हणा असं काही उपलब्ध असतं?
तर हे I V एफचं जे किंमत आहे त्याचं एक रेंज आहे, ऐंशी हजारापासून तीन लाखापर्यंतचं एक एक सायकल असू शकतं.
बरं. पॅकेजेस. बरं.
तर ते पेशंट्सच्या मागच्या रिपोर्ट्सवर, त्यांचं मेन प्रॉब्लेम काय आहे त्याच्यावरही डिपेंडेंट असतं.
बरं.
आणि मेट्रो सिटीजमध्ये त्याची किंमत जास्त आहे. आणि जिथं तुम्ही सवलतीचं बोलतायत, सध्या तरी काही सवलती अवेलेबल नाही आहेत.
बरं.
ओके, कोणतेही योजने वगैरे लागू नाही होत त्याच्यावर.
बरं बरं बरं. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट की भारतासारख्या आत्ता विकसनशील देशामध्ये I V F सारख्या प्रक्रिया आत्ता आलेल्या आहेत, पण आपण इतर देशांचा जर उल्लेख केला तर त्या ठिकाणी ते पूर्वीपासून होतं किंवा ते त्या ठिकाणी अगोदरपासून प्रचलित होतं. मग तिथल्या उपचार पद्धती आणि इथली उपचार पद्धती I V एफच, तर त्याच्यामध्ये काही साम्य असतं, फरक असतो किंवा काय काय असतं?
हां, नाही, सध्याच्या घडीला भारतात आणि जागतिक भा भारतामध्येही जागतिक दर्जाचे सगळे I V एफचे इक्विपमेंट्स अवेलेबल आहेत.
बरं.
जे मेडिसिन्स यूज केलं जातात तेही सेम आहेत, इक्विपमेंट्स पण जागतिक दर्जाचे आहेत.
बरं.
ओके, आणि जी प्रक्रिया केली जाते ते सुद्धा जागतिक दर्जाचेच आहेत.
बरं.
तर भारतात आणि फॉरेनमध्ये जास्त काही फरक नाही आहे I V एफमध्ये. फक्त भारतामध्ये एक एज लिमिट आहे की पुर हजबंडचं वय जे आहे ते फिफ्टी फाईव्हच्या खाली पाहिजे आणि वाईफचं वय जे आहे ते फिफ्टीच्या खाली पाहिजे.
बरं.
हे फक्त एक बंधन आहे जे फक्त भारतात आहे, म्हणजे सध्याला आपल्याकडे आहे, जागतिक बाकी ठिकाणी नाही आहे.
एकच मोठं. हां हम्म. नाही. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, आपण महिलांच्या वंध्यत्वा मगाशी उल्लेख केला, तर आत्ता जर आपण म्हटलं की कारणं काय असतील, प्रमुख कारणं, की अनेक महिलांमध्ये ही समस्या दिसते, पीसीओडी सारख्या समस्या दिसतात, तर काय त्याच्या पाठीमागची कारणं तुम्हाला वाटतात?
तर स्त्री वंध्यत्वाचे बरेचसे कारणं आहेत.
हम्म.
हे वेगवेगळ्या ह्याच्यात मी डिवाइड करून सांगते.
हो हो.
तर मेडिकल कॉजेस असू शकतात, जसे की diabetes, thyroid, P C O D.
हम्म, हम्म.
Okay, मग आले ओव्हेरियन कॉजेस, म्हणजे ओव्हरी म्हणजे अंडाशय.
हम्म. बरं.
तर ओ अंडाशयामध्ये ओव्ह्युलेशन एक प्रक्रिया असते ज्याच्यात स्त्रीबीज वाढतं, मग मॅच्युअर होतं आणि ते फुटत असतं प्रत्येक महिन्याला.
हम्म, हम्म.
जर ही प्रक्रिया होत नसेल तर त्याला ॲनओव्ह्युलेशन म्हणतात.
बरं.
ह्याच्यानी बरेच वेळेस ॲनओव्ह्युलेशन जर असेल तर वंध्यत्व होऊ शकतं.
बरं.
आणि ओव्हेरियन कॉजमध्ये सेकंड म्हणजे ओव्हेरियन रिझर्व, म्हणजे स्त्री अंडाशयातल्या स्त्रीबीजची क्षमता जर हे कमी असेल तरीही गर्भधारणा होण्यात अडचण येऊ शकते.
हम्म. हम्म. बरं. नक्कीच खूप महत्वाचा प्रश्न आणि मला असं म्हणायचं की सर्वसामान्य लोकांच्या जीवनाशी निगडीत असणारा प्रश्न असं आपल्याला याचा उल्लेख करता येईल. मला ब्रेककडे जायचं आहे, पण ब्रेक घे घ्यायच्या आधी याच्या संदर्भातला जर तुम्हाला कोणत्याही पद्धतीच्या शंका असतील, आता यानंतर सुद्धा आपण काही वेगळी माहिती या संदर्भात घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, पण याच्या संदर्भातल्या जर काही शंका असतील, प्रश्न असतील, अडचणी असतील तर तुम्ही आत्ता जे स्क्रीनवरती तुम्हाला नंबर दिसतात मॅडमचे, या नंबरवरती तुम्ही संपर्क साधू शकता. थेट मॅडमना तुम्हाला भेटायचं असेल तर तुम्ही त्यांची अपॉइंटमेंट घेऊ शकता आणि मॅडमकडून तुम्हाला या सगळ्या संदर्भातल्या ज्या काही माहिती आहे ती माहिती निश्चितपणानं त्या ठिकाणी उपलब्ध होईल. आणि उमरग्यासारख्या ठिकाणी जरी असल्या तरीसुद्धा तुम्ही कुठूनही महाराष्ट्रातून त्यांना कनेक्ट होऊ शकता आणि तुमच्या ज्या काही अडचणी आहेत त्या सोडवू शकता. वेळ होते का छोट्याशा विश्रांतीची, कुठेही जाऊ नका, पाहत रहा Jai Maharashtra.
रस्ते खराब, पाण्याची समस्या, कचऱ्याची समस्या,
मोठ्या मोठ्या इमारती झाल्या, मोठे मोठे रस्ते झाले, मोठे मोठे हायवे झाले, आमच्या पाण्याची समस्या सुटणार कधी?
स्वच्छ अभियान स्वच्छ अभियान म्हणत फिरतात, पण कचऱ्याच्या ढिगाऱ्याकडे कोणी लक्ष देत नाही.
रिक्षावाले भाडे नाकारतायत, फेरीवाल्यांनी फुटपाथ गिळलाय, धुळीनं तुमचा जीव गुदमरलाय. तुमच्या गावात परिसरात समस्या आहेत पण लोकप्रतिनिधी दुर्लक्ष करतायत. मग आता Jai Maharashtra फोडणार तुमच्या समस्यांना वाचा. तुम्ही प्रेक्षक, जनता होणार आमचे रिपोर्टर.
डॉक्टर बोलतात सकाळी उठून चाला, पण येथील फुटपाथवर चालायला जागाच नाही.
फोटो व्हिडिओ शूट करा आणि आम्हाला व्हॉट्सॲपवर पाठवा. आम्ही सोडवणार तुमच्या समस्या.
पहा जनता रिपोर्टर आणि तुमचा व्हिडिओ पाठवा आठ तीन सहा नऊ नऊ सात सहा दोन नऊ सात या क्रमांकावर.
विश्रांतीनंतर Lifeline या कार्यक्रमामध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. डॉक्टर अंबिका पतंगे आपल्यासोबत आहेत आणि ते आपल्याला वंध्यत्व आणि I V F या विषयावरती मार्गदर्शन करते. मॅडम, आत्ता ब्रेकवर जाण्याआधी तुम्ही महिलांबाबतची जी कारणं आहेत त्याबाबत विस्तृत माहिती सांगत होता, तर ती आपण सुरू करू.
ओके, तर महि स्त्री वंध्यत्वाचे बरेचसे कारणं आहेत.
बरं.
सगळ्यात पहिले मेडिकल कॉजेस, जसे की डायबिटीज, थायरॉइड, P C O D हे सगळे असू शकतात.
हो
नेक्स्ट आले ओव्हेरियन कॉजेस.
हो.
ओव्हरी म्हणजे अंडाशय. अंडाशयामध्ये जे ओव्ह्युलेशन येतो होत असतं, ओव्ह्युलेशन म्हणजे स्त्रीबीज तयार होणं, मॅच्युअर होणं आणि फुटणं, ही जी प्रक्रिया असते त्याला ॲन ओव्ह्युलेशन म्हणतात.
बरं.
जर हे प्रक्रिया होत नसेल तर त्याला ॲन ओव्ह्युलेशन म्हणतात. तर हे एक महत्त्वाचं कारण आहे ज्याच्याने वंध्यत्व होऊ शकतं.
बरं.
आणि त्याच्यानंतर आहे ओव्हेरियन रिझर्व्ह. ओव्हेरियन रिझर्व्ह म्हणजे स्त्रीबीजची क्षमता म्हणू शकतो. तर जर अंडाशयातल्या स्त्रीबीजची क्षमता कमी असेल तरी हे एक कारण असू शकतं वंध्यत्वासाठी.
बरं.
मग नेक्स्ट आहे ट्युबल कॉजेस, म्हणजे गर्भनलिकेत जे असते त्याला आपण ट्यूब्स म्हणतो, फॅलोपियन ट्यूब्स.
बरं.
तर प्रेग्नन्सी राहण्याची जी प्रक्रिया असती ते ट्यूब्समध्ये होत असती.
बरं.
तर काही कारणांमुळे जर हे ट्यूब्स डॅमेज झाले किंवा ब्लॉक्ड असतील तर शुक्राणू जे आहेत ते स्त्रीबीजपर्यंत पोचू शकत नाही. तर हे एक कारण असू शकते, खूप महत्त्वाचं कारण असू शकते वंध्यत्वासाठी. नेक्स्ट आहे ओव्हेरियन कॉजेस, म्हणजे सॉरी युट्राईन कॉजेस. युट्राईन म्हणजे गर्भाशयाचे कॉजेस. तर गर्भाशयामध्ये जर एखाद्या वेळेस पडदा असू शकतो, ज्याला आपण युट्राईन सेप्टम म्हणतो, किंवा फायब्रॉइडसारखे गाठी असू शकतात. तर हे असताना जर काही गर्भ तयार झाला असेल तर ते गर्भाला चिटकून वाढण्यात अडचण येऊ शकते आणि ज्याच्याने वंध्यत्व होऊ शकतं.
बरं.
नेक्स्ट आहे एंडोमेट्रियम, म्हणजे ज्याला आपण अंडा गर्भाशयातलं अस्तर म्हणतो. जर हे एंडोमेट्रियम व्यवस्थित बनत नसेल तरीही वंध्यत्व होऊ शकतं. आणि अजून एक एंटिटी आहे ज्याला आपण म्हणतो एंडोमेट्रिओसिस. तर एंडोमेट्रिओसिस मध्ये काय होतं, जे एंडोमेट्रियम असतंय ते गर्भाशयाच्या व्यतिरिक्त बाकी अवयवांमध्ये पण जाऊन चिटकतं, जसं की ते ट्यूब्समध्ये चिटकू शकतं किंवा ओव्हरीमध्ये चिटकू शकतं. आणि ज्या ठिकाणी ते चिटकतं तिथं ते वाढायला चालू होतं.
आणि मग त्या ऑर्ग अवयवावर जिथं ते चिटकतं ती त्याची प्रक्रिया व्यवस्थित होऊन देत नाही, तर ह्या कारणामुळे वंध्यत्व होऊ शकतं.
हम्म. अच्छा, बर.
आणि गर्भाशयाचा जे आकार असते त्याचे काही जन्मजात विकृती असू शकतात, जसं की बायकॉर्निएट युट्रस किंवा युट्रस डायडेल्फिस.
हम्म. हम्म.
तर हे जेव्हा असतंय त्यावेळेसही गर्भधारणा होण्यात अडचण येऊ शकते.
नक्की. दुसरी गोष्ट म्हणजे आज आपण जर बघितलं तर स्त्रियांमध्ये पी सी ओ डी सारखी समस्या किंवा थायरॉइड सारखी समस्या ह्या मोठ्या प्रमाणात आपण आत्ता झाल्याचं पाहायला मिळतं, तर याचा सुद्धा काही इफेक्ट असतो का ज्याच्यामुळे वंध्यत्व होऊ शकतं?
हो, जेव्हा स्त्रियांमध्ये पी सी ओ डी किंवा थायरॉईड सारखे आजार असतात त्यावेळेस स्त्रीबीज मॅच्युअर होणं, ते रप्चर होणं ही प्रक्रिया होण्यात अडचण येऊ शकते.
बर. हम्म. हम्म. हम्म.
मासिक पाळी अनियमित होऊ शकते आणि ह्याच्यामुळं ज्याच्यामुळं वंध्यत्व होऊ शकतं.
हम्म. हम्म. हम्म.
समजा गर्भधारणा झाली तरीही रिपीटेड अबॉर्शन्स व्हायचेही खूप हाय चान्सेस असतात थायरॉईड आणि पी सी ओ डी सारख्या केसेसमध्ये.
हम्म. बर. हम्म. हम्म.
आणि तसंच जर मेल्समध्ये बघितलं तर स्पर्म काउंटमध्ये कमतरता होणे किंवा स्पर्म ॲबनॉर्मॅलिटीज होणे किंवा इरेक्टाईल डिस्फंक्शन असे केस असे गोष्टी थायरॉईड डिसऑर्डर्समध्ये होऊ शकतं.
अच्छा. हम्म. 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 आणखीन एक महत्त्वाची गोष्ट जी आपण सुरुवातीलाही म्हटलं होतं की उशिरा लग्न होतात, म्हणजे आत्ताचा हा सगळा जर काळ आपण बघितला तर ते आता रेग्युलर होत चाललंय आणि अनेक ठिकाणी होत चाललंय. ग्रामीण भागात पण ती स्थिती आहे, शहरांमध्ये पण तीच स्थिती आहे. पण आता याचा थेट जी प्रजनन क्षमता आहे स्त्रियांची त्याच्यावरती परिणाम होतो.
हो, नक्कीच होतं.
बर.
जसं जसं वय वाढत जातं तसं तसं स्त्रीबीजची संख्या कमी होत जाते.
हम्म. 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 हम्म.
ओके, आणि त्याची क्षमताही कमी होत जाते.
बर.
तर पस्तीशी नंतर स्त्रीबीजची संख्या हे झपाट्याने कमी व्हायला चालू होती आणि नैसर्गिकरित्या गर्भधारणा होण्यात अडचण येऊ शकते.
हम्म. हम्म. मगाशी तुम्ही अंडाशयाच्या बाबतीमध्ये विचारलं, सांगितलं, तर ते अंडाशयाची जी क्षमता आहे ती आपल्याला वाढवता येते, त्याच्यासाठी काही उपाय असतात?
नाही, प्रत्येक स्त्रीमध्ये the number of eggs जे असतात ते लाईफस्पॅनमध्ये एक फिक्स्ड असतात.
हम्म. बर.
ते वाढवण्यासाठी काही उपचार नाही आहेत, पण त्याची आपण क्वालिटी इम्प्रूव्ह करू शकतो बऱ्याच लाईफस्टाईल चेंजेसनी, डायटरी हॅबिट्स चेंज करण्याने त्याची आपण जे क्वालिटी आहे ते आपण इम्प्रूव्ह करू शकतो, पण त्याचं जे नंबर ऑफ हे असतं ते आपण काही नाही करू शकत.
हम्म. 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 बर. आणखीन एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे जसं आपण वयाचा विचार करतोय, वय वाढलेली आहेत आणि वाढत्या वयांमध्ये मुलींची लग्न होतात किंवा मुलांची लग्न होतात, पण योग्य वय ह्याचा जर आपण विचार केला की गर्भधारणे करता म्हणून, तर ते योग्य वय कुठलं आणि I V एफच्या माध्यमातून त्याच्यावरती आपण काही करू शकतो?
हां, ओके. लग्नासाठी योग्य वय जे आहे ते सध्याच्या ह्याच्यात twenty five to thirty years, पंचवीस ते तीसच्या मध्ये म्हणू शकतो.
अच्छा.
आणि समजा काही कारणांमुळे आजकालच्या युगात जर लग्न उशिरा वगैरे होत असेल तर मी आज ह्या प्रोग्रॅममध्ये लोकांना मेसेज देईन की एग्स फ्रीजिंगचं एक कॉन्सेप्ट आहे जे तुम्ही निवडू शकता.
हम्म. हो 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 अच्छा. हम्म, हम्म.
म्हणजे फ्युचरमध्ये जर काही प्रॉब्लेम होणार असेल हे स्त्रीबीज कमी होण्याची किंवा क्षमता कमी होण्याची, हे याच्यात आपल्याला जर एग्स फ्रीजिंग केलं तर बरंच त्याचं मदत होऊ शकतं.
हम्म, हम्म, हम्म. आणखीन एक मॅडम समस्या असते ती म्हणजे ट्युबल ब्लॉकची.
ओके
तर ते ट्युबल ब्लॉक म्हणजे अनेक वेळेला लोकांना माहिती नसतं ते ट्युबल ब्लॉक म्हणजे काय, तर ते पहिल्यांदा सांगा की ट्युबल ब्लॉक म्हणजे काय आणि त्याची जर आपल्याला कारणं सांगायची झाली की या या गोष्टींमुळे ट्युबल ब्लॉक होतं तर ते काय आपल्याला सांगता येईल?
ओके ट्यूब्स म्हणजे तर तुम्हाला माहिती आहे हे की गर्भनलिके.
हो हो
तर काही कारणांमुळे, जसं की त्याचे बरेच कारण आहेत ज्याच्याने ते ब्लॉक होऊ शकतात.
बर
जसं की मी बोलले की गर्भधारणे होण्याची जी प्रक्रिया असते ते ट्यूब्समध्ये होत असते.
हं. बरं.
ओके, जे स्त्रीबीज आणि शुक्रजंतू भेटत असतात, मिलन होत असतं, ते ट्यूबमध्ये होत असते.
हं.
तर काही कारणांमुळं जर हे ट्यूब्स डॅमेज किंवा ब्लॉक्ड असतील तर मग गर्भधारणा होण्यात अडचण येऊ शकतं.
हं, हं. हं. बरं.
ट्युबल ब्लॉकेजचे बरेचसे कारणं आहेत, ज्याला आपण बोलतो पेल्विक इन्फ्लेमेटरी डिसीज, म्हणजे गर्भाशयात होणारं इन्फेक्शन.
हं. हं, हं, हं.
मग आहे सेक्शुअली ट्रान्समिटेड डिसीजेस.
अच्छा.
ओके, मग ट्युबरक्युलॉसिस एक भारताच्या सिनेरिओमध्ये खूप कॉमन आहे, ज्याच्यामुळं ट्युबल ब्लॉकेज होऊ शकतं.
हं, हं, हं. बरं.
मग जर आपल्या पोटाच्या भागावर काही ऑपरेशन वगैरे झालं असेल तर मग स्कारिंग होऊन नळ्या बंद होऊ शकतात.
हं. बरं.
ओके, अजून एक खूप इम्पॉर्टंट गोष्ट ज्याच्यामुळं ट्युबल ब्लॉकेज होते ते आहे एंडोमेट्रिओसिस.
अच्छा. बरं, बरं. त्याच्यामुळे त्या गोष्टी घडत असतात.
हो,
पण आता या सगळ्यावरचा उपाय म्हणजे फक्त I V F एवढाच उपाय आहे का अजून सुद्धा काही उपाय उपलब्ध आहेत?
नाही, काही शस्त्रक्रिया आहेत जसं की लॅप्रोस्कोपी, ज्याच्यानी हे ट्यूब्स जे जर बंद असतील ते आपण उघडायचा प्रयत्न करू शकतो.
अच्छा. बरं.
पण जर हे फेल झालं, जर शस्त्रक्रिया करूनही जर ट्यूब्स ओपन नाही झाले तर मग I V एफचंच एक उपाय आहे.
हं, हं. नक्की. मॅडम, उमरग्यामध्ये तुम्ही कार्यरत आहात, उमरग्यामध्ये पतंगे हॉस्पिटल आहे, तर मला थोडंसं पतंगे हॉस्पिटलबद्दल जाणून घ्यायचं आहे, कारण आमचे जे प्रेक्षक धाराशिव, उमरगा किंवा त्या सगळ्या परिसरातली जी लोकं आहेत तर त्यांना हॉस्पिटलविषयी माहिती असावी आणि कशा पद्धतीने त्या ठिकाणी काम चालतं आणि विशेष करून I V F सारखा एक क्लिष्ट भाग तुम्ही ग्रामीण भागामध्ये उपलब्ध करून दिलाय, तर त्याच्या संदर्भात पण थोडंसं सांगा.
तर उमरग्यात पतंग डॉक्टर पतंगे हॉस्पिटल जे आहे ते आमच्या आजोबांनी त्याचे फाउंडर सेक फाउंडर आहेत.
बर.
तर आमचे आजोबा जे आहेत ते मराठवाड्यातले फर्स्ट सर्जन.
वा.
तर गेल्या पन्नास वर्षापासून हे हॉस्पिटल उमरग्यासारख्या ठिकाणी आणि बऱ्याच हजारो लाखो लोकांना हॉस्पिटलचा खूप लाभ मिळालेला आहे आतापर्यंत.
हम्म.
आणि गेल्या वर्षी आम्ही इथं एक test tube baby centre Samarth I V F म्हणून आम्ही इथं सुरुवात केली आहे.
सुरू केलं. बर.
आणि बऱ्याच जणांना जे ग्रामीण भागात आहेत लोक, ज्यांना आसपासच्या सिटीजला जावं लागतं वंध्यत्वाच्या उपचारासाठी, त्यांना इथं खूप मदत होत आहे.
हम्म. बर. हम्म.
आणि मी सगळ्यांना सांगू इच्छित आहेत की तालुका प्लेस असूनही आम्ही जागतिक दर्जाचे सगळे इक्विपमेंट्स आणि फॅसिलिटीज देत आहोत, तर ह्याचा लाभ मॅक्झिमम लोकांनी घ्यावा हे मी ह्या प्रोग्राममध्ये सांगते.
हो. हम्म. बर. नक्कीच. आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून जे प्रेक्षक हा कार्यक्रम पाहत आहेत, मी मगाशी तुम्हाला म्हटलं की जरी या परिसरातल्या लोकांसाठी या सुखसुविधा असल्या तरीसुद्धा महाराष्ट्रातून जर कोणाला तिथे जाऊन उपचार करून घ्यावे अशी जर तुम्हाला इच्छा असेल तर तुम्ही निश्चितच मॅडमना संपर्क करा, त्यांचा गायडन्स घ्या, अपॉइंटमेंट घेऊन तुम्ही प्रत्यक्षात भेटू देखील शकता. आणि त्याकरता आत्ता स्क्रीनवरती तुम्ही मॅडमचे आणि पतंगे हॉस्पिटलचे जे नंबर्स आहेत ते तुम्ही नंबर्स टिपून घ्या, म्हणजे तुम्हाला संपर्क करणं सोपं होऊन जाईल. मॅडम, तुम्ही आजच्या कार्यक्रमामध्ये आलात आणि एवढी छान माहिती आमच्या प्रेक्षकांना दिलीत त्यासाठी अगदी मनापासून आभार. तर निश्चितपणानं आजच्या कार्यक्रमामध्ये मी इथेच थांबतोय, मात्र पुढच्या कार्यक्रमात आपण पुन्हा एकदा भेटणार आहोत. तोपर्यंत नमस्कार.